कल्पना करा, सह्याद्रीच्या कुशीतली एक अरुंद खिंड, मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा, समोरून येणारा मृत्यू आणि पाठीमागे उभा असलेला दहा हजार शत्रूंचा अथांग सागर. अशा वेळी एक योद्धा, ज्याच्या अंगावर रक्ताच्या धारा वाहत आहेत, दोन्ही हातात दोन तलवारी घेऊन कारासारखा उभा ठाकलाय. त्याचं लक्ष शत्रूवर नाही, तर विशाळगडावरून होणाऱ्या त्या पाच तोफांच्या आवाजावर आहे. जर तुम्ही त्या जागी असता तर किती वेळ टिकला असता? आज मिस्ट्री महाराष्ट्रवर आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत इतिहासाच्या अशा पानात, जिथे तीनशे मावळ्यांनी रक्तानं इतिहास लिहिला. ही गोष्ट आहे baji prabhu deshpande यांची. baji prabhu deshpande हे नाव ऐकताच छाती अभिमानानं फुगते. पण बाजी नेमके कोण होते? त्यांचा जन्म सुमारे एक हजार सहाशे पंधराच्या सुमारास पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील शिंद गावात एका चांद्रसेनीय कायस्थ प्रभू कुटुंबात झाला. ते पिढीजात देशपांडे होते. सुरुवातीला बाजीप्रभू हे स्वराज्याच्या विरोधात म्हणजे जावळीच्या चंद्रराव मोरेंच्या सेवेत होते. बाजींची निष्ठा त्या काळी मोरे घराण्याशी होती. पण एक हजार सहाशे छप्पन्न मध्ये जेव्हा chhatrapati shivaji maharaj आंनी जावळी जिंकली, तेव्हा बाजींना महाराजांमधील रयतेचा राजा दिसला. बाजींनी तलवार महाराजांच्या चरणी अर्पण केली आणि तिथून सुरू झाला एक निष्ठावान सेनापतीचा प्रवास. बाजीप्रभू हे वयानं महाराजांपेक्षा मोठे होते, पण तरीही राजे म्हणताना त्यांचा कंठ भरून यायचा. दांडपट्टा चालवण्यात त्यांचा हात कुणीही धरू शकत नव्हतं. वर्ष होतं एक हजार सहाशे साठ. अफजल खानाचा वध झाल्यावर विजापूरचा दरबार हादरला होता. चिडलेल्या आदिलशहानं आपला सर्वात क्रूर सरदार सिद्धी जोहरला स्वराज्यावर धाडलं. सिद्धीनं पन्हाळगडाला असा वेढा घातला की मुंगीलाही बाहेर पडणं कठीण होतं. गडावरची रसद संपत आली होती. बाहेर पाऊस कोसळत होता आणि आत महाराज चिंतेत होते, कारण स्वराज्याचा सूर्य एका किल्ल्यावर अडकला होता. तेव्हा आखली गेली एक डेअरडेव्हिल योजना. पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून विशाळगडाकडे कूच करायचं. पण हा प्रवास सोपा नव्हता. साठ किलोमीटरचा डोंगरदऱ्यांचा रस्ता, पायात चिखल आणि पाठीवर जगातील सर्वात क्रूर मानल्या जाणाऱ्या सिद्दीची फौज. या मोहिमेत बाजीप्रभू हे सावलीसारखे महाराजांच्या सोबत होते. आषाढ पौर्णिमेची ती रात्र. महाराज आणि बाजीप्रभू मोजक्या मावळ्यांसह गडावरून उतरले. पण फितुरी झालीच. सिद्धीला बातमी लागली आणि त्यानं सिद्दी मसूदला हजारो सैनिकांसह महाराजांचा पाठलाग करायला पाठवले. महाराज विशाळगडाच्या पायथ्याशी पोहोचण्याआधीच शत्रू अगदी जवळ आला होता. समोर मृत्यू होता आणि मागे विशाळगड. अशात बाजीप्रभू महाराजांसमोर आले आणि म्हणाले, राजे, तुम्ही गडावर जा. तोफांचा आवाज होईपर्यंत बाजी मरण पावला तरी ही खिंड ओलांडू देणार नाही. एका बाजूला दहा हजार फौज आणि दुसऱ्या बाजूला फक्त तीनशे मावळे. बाजींनी खिंड कशी लढवली, कसं रक्ताचं पाणी केलं, हे आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. मित्रांनो, बाजी प्रभूंची ही निष्ठा पाहून तुमच्याही अंगावर शहारे आले असतील. पावनखिंडीचा तो थरार पाहण्यासाठी या व्हिडिओचा भाग दोन नक्की पहा. तुम्हाला काय वाटतं, बाजी प्रभूंनी त्या दिवशी जे केलं ते शौर्य आजच्या पिढीला माहीत आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि मिस्ट्री महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.